आणि पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता हा जेलीफिश, झारी जेलीफिश.
अजून एक मिळालेली आहे. आणि हे आमचे प्रफुल मामा. प्रफुल मामा, आजचा काय बेत केलाय? आणि ही एक जाऊ दे आतमध्ये. क्या बात आहे. शेवटी तिला खालती मैदानात आणावं लागलं. हा आमचा गोटनदेव. तर मंडळी हे बघा, फायनली एवढे खेकडे मिळाले, मोठे छोटे मिळून. राम राम मंडळी, तर आज आपण चाललो आहोत खेकडे पकडायला. आणि हे आमचे प्रफुल मामा. प्रफुल मामा, आजचा काय बेत केलाय? किती खेकडे पकडणार आहात?
खेकडे पकडायला खेकडे खेकडे पकडायला जाणार.
खेकडे पकडायला मग कशात तुम्ही पकडताय? एक ड्रममध्ये आणि हे दुसरं याला काय बोलतायत, षटकोनी,
हा हे काय ते ड्रम आणि हा षटकोन आहे.
षटकोनी ड्रम. या पिशवीमध्ये टाकतात ना, ती पिशवी आहे बघा, त्याच्यात त्याच्यात टाकून द्यायची. ती छोटी पिशवी आहे ना, त्याच्यात टाकणार.
कुठली?
मुशीचं मांस लावलेलं आहे. मांस एवढं सडलेलं आहे की काय विचारू नका, इतका घमघमाट असा त्याला वास येतोय. तो कुर्ल्या धावून यायलाच पाहिजेत. बघूया या दोन आयटममध्ये किती कुर्ल्या मिळतात ते आज. आपण इथून खालती जाणार आहोत जुव्यावरती, बांधावरती, पाठच्या बाजूला. तर ह्या ड्रमबरोबर आपण पगोल्या देखील टाकणार आहोत. प्रफुल्ल मामांच्या बोलण्यानुसार बरेच दिवस कोण इथे मागच्या साईडला बांधावर गेलं नव्हतं, त्यामुळे बघूयात किती खेकडे मिळत आहेत ते. काय वाटतंय, किती दिवस झाले खेकडे लोकांना मिळाले नाही आहेत, गेलेच नाहीत ना मागच्या साईडला बांधावर, जुव्यावर?
जातात लोक कोण कोण. आता दोन तीन दिवस गेलेलं कोणतरी, पण त्याला पण वाटतं दोनच भेटले वाटतं.
पण किती मिळतात? अच्छा, दोनच मिळाले. तर बघू आता जस्ट पाणी भरायला सुरुवात झाली आहे.
हा.
संध्याकाळीचे पावणे पाच झालेले आहेत आणि आपण थेट जाऊयात पॉईंटवर. आणि अशा प्रकारे आम्ही निघालो आहे पॉईंटवर. आपल्याकडे दोन पॉईंट आहेत बांधाचे, पुढे गेल्यावर मी दाखवतोच कुठे कुठे आपण टाकणार आहोत. ड्रम एक साईडला टाकणार आहोत आणि पगोल्या एका साईडला टाकणार आहोत. आणि सध्या काय झाळकट भरपूर असल्यामुळे मच्छराचं साम्राज्य भरपूर आहे. आणि हा आमचा गोटनदेव. गोटनदेव पुरामुळे पाणी वाढल्यामुळे वाहून गेलेलं आहे पूर्णपणे, त्यामुळे याची अवस्था झालेली आहे. इथे आपण एक छोटं पुन्हा एकदा वडाचं झाड लावलेलं आहे त्याच्या स्मरणार्थ, ते सुद्धा काय वाढत नाही. आणि हे ओपन माळरान,
ते आतमध्ये आलं त्याच्या ते.
तू कुठे लावलेला?
या साईडला तोंडवळीचं टोक आणि डाव्या साईडला आहे कोडामाचं टोक. एक दोन साईडला आपण एक साईडला ड्रम टाकणार आहोत आणि एक साईडला पगोले टाकणार आहोत. पुढील वाट ही आपला धूप प्रतिबंधक बंधारा, धूप प्रतिरोधक बंधारा, याच्यावर आपण जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता की हा जो बंधारा आहे हा इकडच्या स्थानिक गावकऱ्यांनीच बांधलेला, पण कालांतराने भरती ओटीमुळे पाण्याचं प्रेशर सहन न करू शकल्यामुळे हा सुद्धा वाहून गेलेला आहे. पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि आता भरती सुरू झालेली आहे. या पावसामध्ये एवढा पाण्याचं प्रेशर होतं की इथे ताट पडलेलं आहे.
काय बोलतो,
ताट पडलं म्हणजे हा बंधारा पूर्णपणे वाहून गेलेला आहे
पाण्याचे प्रेशर ना इथे मच्छी प्रेशर, मच्छर प्रेशर देतात हे बघ.
आणि मच्छरने पूर्ण खाऊनच टाकलेलं आहे. भरपूर मच्छर,
काही बरोबर पण काम करताना
ओडोमॉस पण काम नाही करणार, खरंच आहे.
करेल
हे आपले पॉईंट आहेत, इथे टाकणार आहोत आपण
काम करेल.
ओडोमॉस.
हा तुम्ही टाकणार
लावून बघूया. आपल्या स्थानिक गावकऱ्यांनी मिळून इथे सेम बंधारा वाहून गेलेला तेव्हा हे स्वकष्टाने आणि स्वखर्चाने हे वाला बांधकाम केलेलं, पण काही फायद्याचं नाही.
ते इकडे इथे टाकतात,
पुन्हा एकदा शेती सर्वांची पाण्याखाली गेलेली आहे.
इथे टाकतात.
तर आपण आलो आहे पहिल्या पॉईंटला, तर इथे आपण टाकून देऊ आपलं ड्रम. तर हा पहिला ट्रॅप आपला षटकोनी, तो आपण इथे टाकणार आहोत. पाणी आता किती खाली उतरलं आणि नंतर किती भरेल ते तू तेही तुम्हाला दाखवू. अशा प्रकारे पहिला ट्रॅप गेलेला आहे पाण्याखाली. भरपूरच सुकलं रे पाणी. दुसरा ट्रॅप टाकतोय. इथे मध्ये टाकून दे, इथे इथे या इथे. नंतर हे दिसणार सुद्धा नाही, एवढं पाण्याची लेवल बघू शकता. या लेवलपर्यंत वाढतं इथे, ही लेवल आहे ती इथपर्यंत वाढतं पाणी. चला आता पगोले टाकायला जाऊया.
ही असलो बांधारा नाही ना भावान गेलो हा ह्या नवीनच फुटला ना आता.
नवीन फुटला आता, याचं प्रेशर त्याच्यावर इलो. कांदळवन आहे पूर्ण पूर्ण दोन्ही बाजूंनी, सगळं खार पाणी भरून भरून हे कांदळवनाची वाढ झाली आहे इकडे. सध्या काहीच नव्हते पहिले, मस्त छान असा बंधारा होता, पण कांदळवन वाढल्यामुळे जमिनीची होणारी धूप बऱ्यापैकी थांबलेली आहे.
आणि आता आपण चाललो आहोत कोडाम साईडला,
इथे बिथे टाकायला पाहिजे होतं ना, इथे टाकायला पाहिजे
कांदळवनाच्या मधून मधून निघून. आणि ही बाजू पूर्ण आपली शेतजमीन पूर्ण. आणि इथून पुन्हा एक धूप प्रतिबंधक धूप प्रतिरोधक बंधारा. आणि ही पूर्ण शेती जमीन आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक सरकारला अपील करू इच्छितो की या बेटावर राहणारी लोकं जीव मुठीत आजच्या तारखेला धरून आहेत, कारण का हा धूप प्रतिरोधक बंधारा तुम्ही पाहू शकता काय स्थिती आहे. प्रकल्प मंजूर झालेला आहे चारी बाजूनी तटबंदीचा, पण माहीत नाही कुठे येऊन हे प्रश्न थांबतात. तर आपल्या माध्यमातून जर का हा व्हिडिओ कुठल्या राजकीय नेत्यांपर्यंत पोहोचलात तर खरंच या लोकांचं भलं होऊन जाईल, कारण का ही शेती पूर्ण पाण्याखाली जाते, खाऱ्या पाण्याखाली हातावर पोट असलेले सर्व लोक आहेत इथे. त्यामुळे शेतीच आजच्या तारखेला राहिली नाही आणि माडांच्या पण मुळामध्ये सगळं खारं पाणी भरलं तर मग माडाला देखील फळं येणार नाहीत, नारळ येणार नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक अपील करू इच्छितो की सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष घालावा. आपण येऊन पोचलो दुसऱ्या पॉईंटकडे. हा बंधारा देखील आपल्या गावकऱ्यांनीच बांधलेला आहे स्वखर्चातून आणि स्वमेहनतीतून.
अरे पाहिजे.
पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि ही समोर नदी आपली गड नदी. आणि मच्छर उभं राहू देत पण नाही आहे, ही मच्छर आहे.
मग आणि ही पहिलं पहिली जाळी टाकत आहे.
इथे पहिली पगोली टाकलेली आहे आपण, ही दुसरी पगोली टाकतोय.
जरा पाणी अजून सुकलेलं आहे.
पाणी भरपूर सुकलेलं आहे, तुम्ही तळ बघू शकता.
असं वाटतं मी ही बाहेर टाकायला पाहिजे वाटतं.
इकडे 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 टाकून दे पुढे, इथे राईट साईडला.
इथे टाकून बघतो.
वा, लहानपणी याच खाजणीमध्ये आम्ही चिंगळा देखील पकडायला यायचो आमच्या आत्याबरोबर.
तुम्ही लोक काय रे, तुम्ही लोक तुम्ही लोक येत नाही का रे
या साईडला
मुंबईवरून यायचे का लहान असताना?
कुठे यायचो तर
हा काय पकडा?
चिंगळा, बारके चिंगळे पकडून घेऊन जाई आमची आत्ते.
हा मेला हे बघ, आपण लहान असताना कुठे का कसं काय
ही एक मोठी इकडे आतमध्ये गेलेली चर आहे, त्याच्यात देखील तांबोसी मासे भरतीला येतात. आणि मच्छर बघाव बघाव मच्छर मच्छर बघाव यो मोहीम.
पाणी भरत आहे पण ते
आणि भरताय पण
इकडे इथे आतमध्ये हे
इथे टाक, इथे इथे या पॉइंटला इथे उभा राहून टाक, असं पुढे खालती जाऊ दे आरामात जा. दगड सुळसुळती कर्प बघा किती आहेत. कर्प म्हणजे कालवं. ही दिसतंय तुम्हाला, याच्यामध्ये प्राणी असतो, याच्यातच कालवं असतात लपलेली. भरपूर धारदार असतात ती. थोडासा हात लागला तरी देखील हात सुरीने कापल्यासारखा कापला जातो. तिरकी पडली रे. वा, ही छोटी छोटी डबकी जी तयार झालेली आहे तुम्हाला दिसतील, ही थोडी कापल्या कापल्यासारखी. ही कापूनच गुळिये काढून हा बांध बनवलेला आहे. हा बघा, हा लिपलेला आहे बांध. गावकऱ्यांची मेहनत खरंच म्हणजे प्रशंसनीय आहे. जो बंधारा यांनी बांधला आहे,
लोकेशन कसं
पाणी एवढं भरतं की हे पडलेलं झाड देखील नंतर दिसत नाही. हे आज मुहूर्त दिवसाचा मिळाला आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही रात्रीच्या वेळी करतो. जशी ताण असते तसं, म्हणजे भरती ओटी असते तसं. पण आज दिवसाची ताण आहे तर दिवसा करतोय. फक्त काढायला पाणी भरल्यावर मिळेल असं बघ.
काय तिकडे टाकू का?
हां, थोडं अजून कांदळवनात जाऊया. हे जुव्याचं शेवटचं टोक आहे तळाशील साईडचं. ते जुवा संपलेला ऑलरेडी.
इथे टाकू का पुढे जाऊ?
एवढी मेहनत करून आतमध्ये चाललो आहे, पण बघूया काय मेहनतीला यश येत आहे ते. आजची काय सोय होते ती.
हा ना, तिकडे शॉर्ट होईल ना.
तर तिकडे पलीकडे आपला बंधारा. आणि आता पुन्हा काही वेळाने परत येऊ आणि बघू पाणी भरल्यावर थोडं. ते तुमच्या भाषेत बोलतात ना, अ फ्यू मोमेंट्स लेटर.
तर आता पाणी भरून टाकलेलं आहे.
जवळजवळ एक तासाने येऊन आता आपण बघतोय तर तुम्ही बघू शकता की पाणी किती वाढलेलं आहे. भरती सुरू झाली आहे जोरदार. आणि एक एक पगोली आपण चेक करू काय ओपनिंग होते का. पॉज केला मी आणि काही नाही याच्यामध्ये.
एक बारीक कुर्ली आहे.
बारीक उरली आहे, सोडून दे तिला, जीवदान दे.
हम्म.
आणि अशी दुसरी बघूया उचलून, हिच्यामध्येही काही नाही मिळालेलं आहे. शून्यावर समाधान मानावं लागेल. टाका परत. आणि आपल्या शेट जाऊन पोचलेत आमचे पुढे. बघूया तिथे तरी काय मिळतंय का.
पळाली रे कुठली तरी होती काहीतरी.
होती
ती थांब थांब थांब.
आहे आहे चला, ओपनिंग झालेली आहे.
हा हा विदाऊट हे वाली आहे.
आणि ही अशा प्रकारे ओपनिंग झालेली आहे. छोटी का होईना पण बिना डेक्याची कुर्लीला कोणीतरी खाल्लेलं बिलेलं वाटतंय.
मेल काय फिमेल काय फिमेल वाटत.
अच्छा, फिमेल एक मिळालेली आहे. वा, बिना डेक्याची कुर्ली मिळालेली आहे.
फक्त डेके नाही तिला.
वा, ओपनिंग झालेली आहे मंडळी. आणि पुन्हा एकदा इथे रात्र झालेली आहे, बऱ्यापैकी अंधार पडलाय आणि एक कुर्ली मिळालेली आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा आलेली आहे. ही बघा, ही बघा, ही बघा. वा, छान. आणि मित्रांनो याच्यामध्ये दोन मिळालेले आहेत चक्कर. थांबा, उचल. हे दोन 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 दोन.
दोन नाही, एक आहे ना.
एक गेली की काय? नाही, एकच आहे.
नाही, एकच होती, एकच होती.
वा, केवढे मोठे डेके आहेत बघा हिचे.
बघा
छान छान छान. चला पुढे. आणि ही एक जाऊ दे आतमध्ये.
काय आहे ही? नाही, एवढा मोठा डेंगा आहे म्हणजे हेच आहे.
वा, तीन झालेले आहेत.
अशा प्रकारे बघा. आणि अशा प्रकारे ही कुठे होती
जरा पुन्हा एकदा आपण टाकतोय हे आता पाण्यामध्ये, पाणी दिसणार नाही.
ती टॉर्च मारशील का? काय करायला पाहिजे माहिती आहे?
थांबा, थांब थांब,
अशा प्रकारे काय दिसतं आहे काय बघ जरा.
बोलटच दिसतंय सगळी.
नाही, इथे बघ कडे बिडेला. इथे टाकू ना का आतमध्ये तिकडे टाकू? टाकू, राहून दे ना इथेच.
थांबा जरा. हम्म, हम्म.
हा बघूया आपण काय होतं शॉर्ट ते.
थांबा,
पिशवी बघूया ना तर पिशवी ती टाकू.
पिशवीवर हे ठेवून दे ना दगड हा. हे, हे. हम्म.
चालेल ना.
हम्म. नाही येणार एवढा वर. चल पुढील वाटचाल बघूया. दिसतंय का तुला? पुढची काढावी लागेल ना जाऊन.
हम्म एकदम पुढ एकदम पुढची ना.
इथे अली- अलीकडे पहिले पुढची जाऊन काढूया ना.
पहिली कुठली उचलूया?
प- पुढची जाऊन उचलूया पहिले.
एकदम पुढची.
हो चल. बघा सटकायला होईल ना आता मागच्या वेळीसारखा.
ही बघू का इकडे?
नाही, पहिले तिकडचे उचलत येऊया पाठी, म्हणजे इथे पाणी वाढलंय ना, बाकी काय नाही.
बघ दाखव मार इथे.
दिसतं नाही?
हा
बघ दिसतंय आता.
हम्म.
तिथे आहे ना, ते होतं नाही ना ह्याच्यामध्ये, एवढंच होतं ना,
तिथे पहिली ओपनिंग झालेली मँग्रोव्हमध्ये, तिथे काय मिळालं नाही आहे.
एवढंच मात होतं ना. तिकडे बघूया काय.
पुन्हा एकदा आपण या झाडाच्या इथे जी टाकलेली, झाडाला पाणी लागलंय, झाड बुडलं देखील आहे. काय मिळालं काय?
बारकी आहे काय करू, म्हणजे जराशी नॉर्मल सारा ह्याच्या ह्याच्यासाठी आहे,
बारीक आहे ना, ठीक आहे चालेल. काय छोटीवाली मिळाली आहे ना?
एकदम छोटी आहे.
हा ठीक आहे, तेवढी तर तेवढी काहीतरी मिळालं सही.
करतोय काय.
ठीक आहे, टाक. एवढी तर एवढी बारकी. कशी ते डेकावर चावायला. वा. आणि अजून एक आपण टाकलेली ती इथून इथे दिसते आहे. बघूया त्याच्यात काय भेटतंय का. चलो,
अशा प्रकारे मस्तपैकी मिळालेली आहे.
वा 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 वा. अजून एक मोठा खडप मिळालेला आहे.
फिमेल आहे वाटतं, फिमेल आहे.
मोठा खडप दाखव जरा जवळ आणून. अरे छान छान. हम्म, कशी चावायला येते बघ. अरे पड, तिला यायचं नाही.
काय टाकलंय
हम्म, पडली. चला हाताने तिला आतमध्ये टाकायला लागणार आहे वाटतं. पकडा जा इसको. डेंगे तोडून टाक, डेंगे तोडून पकड ना पाया हे करून.
सोड ना मला
अजून काही निघायचं नाव घेत नाहीये ही. पकड हाताने आता. हा पकड ना डेका.
माझी ह्याची वाटलं.
क्या बात आहे. शेवटी तिला खालती मैदानात आणावं लागलं. आणि अशा प्रकारे
फिमेल आहे, जरा माती लागले.
ठीक आहे चालेल. आण दो. का बोलत होता तू? आपला काय फेवरेट स्पॉट आहे इथे.
हा असं बघा ना,
आपल्याला कधी नाराजी झाली नाही, इथे मिळतच मिळतं.
इकडे मिळतं, मला हमखास मिळणार.
एकाला दोन दोन पण काढलेले आहेत. पण थोडी कसरत आहे, करपयत खालती. ठीक आहे, बरोबर पडली ना?
जरा तिथे मार. हा
चल पुन्हा एकदा इथे मेन चरीमध्ये टाकतोय आपण.
किती मामा ना काय करते, घेऊन जायचं घरी.
हो. हां, हे घे, जे मिळाले ते घेऊन जाऊ.
हा.
थोड्या एक विश्रामानंतर पुन्हा जाऊन चेक करूया, अजून पाणी भरेल तोपर्यंत. आणि ड्रम पण बघायला यायचे आहेत आपल्याला तिथे, त्या साईडला दोन ड्रम टाकलेले आहेत. ड्रमात काय मिळतं आहे का? आपली बॅटरी राहिलेली एक. फुल थ्रिलिंग अनुभव आहे हा. युजली रात्रीच्या वेळेस आम्ही येतो, पण आज तुम्हाला जरा दिवसा दाखवायचं होतं कसं बांधावर आपण खेकडे पकडतो ते, किती मेहनत करावी लागते वर खाली. बांधाचा रस्ता हा असाच आहे.
आणि हा रस्ता पण खराब झाला, पहिला एवढा हे नव्हता.
हां, रस्ता आता तो वाहून गेला आहे, त्यामुळे खराब झाला आहे.
आणि झाडं Mangrove पण जरासे वाढले, वाढायला पाहिजे होती.
<clears throat> मँग्रोव्ज भरपूर वाढलेले आहेत. पहिले छाटणी व्हायची याची, पण मँग्रोव्ह छाटणी करायला अलाउड नाही आहे, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो, त्यामुळे त्याला हात लावू शकत नाही.
इकडे मँग्रोव्ह कसे वाढले,
थांब थांब थांब, बोल.
इकडे इकडे मँग्रोव्ह कसे वाढले की खारं पाणी इथे घुसलं म्हणून. तर एवढी इकडे पहिला हे नव्हती, या साईडलाच मँग्रोव्हची झाडं होती, ती पण जरा पुढेच होती.
हां, इथे आता बांध फुटून हे सगळं खार पाणी आल्यामुळे मँग्रोव्ह जास्त वाढलेले आहेत.
इथे बांध फुटून खा खारं पाणी येतं ना, त्याच्यामुळे इथे वाढले, ना ते एवढं हे नव्हतं, जंगल नाही झालं.
चला आपल्याला मळ्यातून आता या साईडला जाऊ. चला अजून एक आपल्या त्याच फेवरेट जागेवर. आता बघू शकतो तर झाड तर पूर्णच खालती बुडलं आहे.
पण आहे इथे घेऊन येऊ काय?
छोटी तर छोटी नको दिसते.
बॅटरी मारू नाही, एकदमच छोटी नाही ती, एकदमच छोटी नाही.
मोबाईलची लाईट पॉवरफुल आहे आपली. चला, हा पॉवर प्ले पहिला झालेला, आता राऊंड टू आहे. बघूया पुन्हा एकदा छान अशी ओपनिंग झाली आहे. पाणी देखील बऱ्यापैकी आता भरलेलं आहे, मगासपेक्षा जास्त. बघू शकता ते झाड पूर्णपणे बुडलेलं आहे. तर पुढची उचलायला जाऊया, बघूया पुन्हा काय मिळतंय का. अडकली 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 पगोली. पगोली अटकल्यामुळे आता जरा काठीने प्रयत्न करतोय पुढे ढोमसून काढण्याचा. बघूया निघते काय. यामध्ये बघूया काय मिळतंय काय. काही नाही. काय बोलतोय?
कंटिन्यू आपल्याला कधी सगळे असे भेटत नाही. तुम्हाला असं वाटत असेल का आम्हाला असं म्हणजे भेटतात करून सारख्या सारख्या, म्हणजे प्रत्येक पगोलीमध्ये असं मिळणार असं नाही, कुठल्या कुठल्यामध्ये भेटत पण नाही.
सबर,
म्हणजे एक हाता राऊंड झाला त्याच्यामध्ये काय आम्हाला मिळालं नाही.
थोडं थांबून थांबून सबर ठेवूनच मिळणार. याला पेशन्सची गरज आहे आणि तुमची वेळ महत्त्वाची आहे आणि तुमचा आईस लावलेला त्याला मांस. आणि आता आपण इथे आलेलो आहोत, जो आपला ट्रॅप टाकलेला षटकोनी ट्रॅप, तो बघायला. पाणी किती भरलं आहे ते बघा, छान. बघूया काय मिळतंय काय. उचल,
अशा प्रकारे एक दिसत आहे,
आहे
एक दिसतंय आणि हे दिसतंय चिंगूळ आहे.
चिंगळ्या आली आहेत, म्हणजे कोलंब्या बारक्या. आणि एक ही बघा, एक कुर्ली मिळालेली आहे. आणि ही एक कोलंबी पण आहे याच्यात आणि छोट्या छोट्या चिंगळा.
पडतात का कोलंबी आतमध्ये?
हो पडू देत ना, हिला टाकून दे पहिले. बघ पडतात कोलंब्याच पडतात त्या बारक्या बारक्या चिंगळ्या.
काय पडतंय?
छान असा पीस आलेला आहे, छान असे दोन पीस आलेत.
सेम आहेत दोन.
ठीक आहे.
आणि जर असे मोठे पीस आहेत ते आतमध्ये आहेत.
हे बघा ही कोलंबी, याच्यात कोलंब्या पण येऊन बसलेल्या आहेत.
हा मग
ही बघा बारकी कोलंबी. ऐक जाऊ दे चल. आता जो ड्रम टाकलेला त्याच्यात बघूया काय मिळतंय का. अरे वा, बघू बघू बघू.
एक मिळालेली आहे, एक डेक आहे.
अरे वा वा वा, ही बघा एक मिळालेली आहे, एक डेकावाली आहे. अरे वा, चला
दोन्ही झालेली आहे.
बोनी मगाशीच झालेली आहे. हा पॉवर प्ले मगाशी झाला, राऊंड टू आहे आपला. हात घालून काढतोय.
मित्रांनो आहे, हात घालून काढत आहे ना.
मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत होडीमधून किंवा जेटीवरून अशी पगोले टाकून किंवा मँग्रोवच्या ह्याच्यामध्ये खेकडे पकडताना बघितले असाल, पण बांधावरून जाऊन हे बॅलेन्सिंग करून हे अशा प्रकारची रात्री खेकडे पकडायला इथे बरीच लोकं येतात जुव्यावर, पण आजपर्यंत कोणी हे एक्सप्लोअर केलं नव्हतं, जे की आपल्या व्हिडिओमधनं पहिल्यांदा तुम्ही बघताय की जुवा बेटावर कशा प्रकारे बांधावर बॅलेन्सिंग करून रात्रीच्या वेळी खेकडे पकडले जातात. हे रोजची आमची पायाखालची लहानपणापासूनचं हे सवय ॲक्च्युली, पाच सहा वर्षापासून इकडचे जे आमचे जुने दादा लोक होते त्यांच्याकडनं हे बघून करून आम्ही शिकलो आणि हे थोडंफार जमतं आहे. या ड्रममधनं काढायची म्हणजे जरा मेहनतच आहे. आणि हा अशा प्रकारे बाहेर काढलेला आहे. वा, एकच डेक आहे,
एक डेकेवाली आहे.
एक डेकेवाली आहे. छान आहे पण मोठा मोठा पीस आहे.
त्याचा एक डेका वाटतं हल्लीच कधीतरी हे झालेला, तर हे करणार होती ती. हे बघा, हा नरम आहे असा. हा आता थोड्या दिवसांनी तिचा परत डेका तयार होणार होता, येणार होता.
हम्म. नवीन डेका उगवतो तसा त्यांचा. ओके, वा, अजून एक मिळालेली आहे. कुछ नाही, वापस.
कुठे?
हे बघ खालून खाते.
अरे यार, केवढी आहे,
दाखव जरा मार.
केवढी आहे.
बारकी आहे पण खालून खाते.
थोडीशी जागा चेंज करून बघूया. पाणी जोरदार भरतंय. मग असं झाड तर पूर्णच बुडालेलं आहे ते, म्हणजे किती पाणी भरलं त्याचा अंदाज तुम्हाला आला असेल.
शिंपला आहे का? शिंपला आहे.
शिंपला आहे, राहू दे चल, खुललेला शिंपला आहे तो. दाखव जरा किती पाणी वाढलं ते बाहेर मारून. इकडनं इकडनं राईटला राईटला.
हे
हां, हे बघ, हे झाड खाली बुडलं आहे ना.
हे केलं.
मगाच पाणी किती खाली होतं आणि इथे आता ह्याच त्या तुटलेल्या बांधावरून आपण जातोय आणि तुम्ही बघू शकता की पाण्याचा झोत पण किती आहे. जरा मार बघू इथे बॅटरी खाली पाण्यामध्ये. एवढा फोर्सफुली पाणी हे जातं, हे सगळं पाणी जातं आहे सगळ्यांच्या शेतामध्ये हा बांध तुटल्यामुळे. आणि किती पाणी भरलं आहे ते बघा. ह्याचा हा फोर्स अजून वाढणार आहे आता.
आणि हे पहिला पॅक होतं, हे तुटलंय
हे पहिले पॅक होतं, वाहून गेलं. तेच मगाशी आपण सांगितलं की अजूनही याला काही निधी मंजूर झालेला आहे, पण काम ठप्प आहे. एवढं पाणी भरलेलं आहे, अजूनही पाणी वरती येणार बांधावर.
तो लावला ना पुढचा.
आता ड्रम एकदा इथून काढून आपण यांची जागा बदलणार आहोत. काही नाही आहे त्याच्यात,
अरे
कुछ नहीं.
नाही
अर्धे पीछे डाल दे इधर.
पिछवाडे
आणि पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता हा जेलीफिश गेला पुढे. हा बघा,
सोडलं ना, ते तुटलं त्याचं वाटतं ना,
हम्म. गेला पुढे गेला.
त्याला ना खा देणार नाही.
नाही, त्याला हात लावूच नको पण.
नाही सोडलं नाही रे, नाही सोडलंय,
हा बघा जेलीफिश कसा पोहतोय पाण्यात.
सोडलं नाही.
हा बघा, आता जरा बाहेर आला परत.
हे बघ हे बघ
इथे मार बघू. हा बघा जेलीफिश, हा बघा जेलीफिश. हे बरा बरेच असतात, त्याला झारी असं बोलतात, पण याचा स्पर्श झाल्यावर जी आगाग होते ती भरपूरच होते. कसा पोहतोय हा. चल घेऊन टाक आपलं.
अस्सी.
एवढी मोठी आहे बघ झारी जेलीफिश.
तर मित्रांनो, अशा प्रकारे डझनभर कुर्ले पकडून आम्ही चाललो आहे आता घरी. तुम्हाला दाखवतो किती कुर्ले मिळाले ते. तर मंडळी हे बघा, फायनली एवढे खेकडे मिळाले, मोठे छोटे मिळून पोटापुरते. मग आता पुढील व्हिडिओमध्ये
तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पारंपरिक पद्धतीने कसे मासे पकड पकडू ते दाखवू आणि आक्याने कसे पकडतात ते वाले दाखवू, कुर्ले पकडायचे कसे ते.
तर पुढील व्हिडिओसाठी वाट पहा. तोपर्यंत एन्जॉय.